नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईन्समधून धक्कादायक बातमी समोर येते आहे. गुरुग्राममध्ये राष्ट्रीय टेनिसपटू राधिका यादवची वडिलांनी गोळ्या घालून हत्या. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की मुलीच्या कमाईवर जगतो हे टोमणे. गुरुग्राम सेक्टर 57 मधील सायंकाळच्या सुमारास 25 वर्षीय राधिका यादव स्वयंपाकघरात असताना तिचे वडील दीपक यादव यांनी परवानाधारक 32 बोअर रिव्हॉल्व्हरने पाठीमागून 3 गोळ्या झाडल्या. राधिकाला रुग्णालयात नेले, पण तिला मृत घोषित केले. दीपक यांनी सुरुवातीला दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, पण कठोर चौकशीत त्यांनी गुन्हा कबूल केला. राधिकाचे काका कुलदीप यांच्या तक्रारीवरून हत्या, BNS 103(1) आणि शस्त्र कायदा 27(3) अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. राधिका राष्ट्रीय स्तरावरील टेनिसपटू, खांद्याच्या दुखापतीमुळे अकादमी चालवत होती. दीपक यांना वझिराबाद गावात मुलीच्या कमाईवर जगतो असे टोमणे सहन न झाल्याने त्यांनी राधिकाला अकादमी बंद करण्यास सांगितले. तिने नकार दिल्याने मानसिक तणावातून त्यांनी हे कृत्य केले. राधिकाची आई मंजू आजारी असल्याने घटनेसंदर्भात लेखी जबाब दिला नाही. या प्रकरणाचा तपास काय उलगडणार आणि अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.